आपल्याला कधी कधी असं वाटतं की आयुष्यात यशस्वी होण्यासाठी सुंदर दिसणं खूप महत्त्वाचं हवं किंवा श्रीमंत घर हवं किंवा मोठा पाठिंबा हवा, नाही का? ज्या मुलीकडे काहीच नव्हतं ना, वडिलांचा आधार नव्हता ना पैशांची सोय ना सौंदर्य होतं, तरीसुद्धा तिने लाखो लोकांना हसवलंय. तेही डोळ्यात पाणी आणेपर्यंत खिळखिळून हसवलं. आज तीच मुलगी कॉमेडी क्वीन म्हणून ओळखली जाते. मला माहिती आहे तुम्हाला नक्कीच समजलं असेल मी कुणाविषयी बोलते, पण त्याआधी नमस्कार, मी सुनीता आणि तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे YES होईल रे. तर आज आपण कॉमेडी क्वीन म्हणजेच bharti singh हिच्या संघर्षातून यशाकडे नेणारा प्रेरणादायी प्रवास बघणार आहोत. Bharti Singh यांचा जन्म 3 जुलै 1984 रोजी अमृतसर, पंजाब येथे झाला. लहानपणीच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. घरची परिस्थिती खूपच हलाखीची असल्याने आईने शिलाई काम करून आणि छोट्या छोट्या कामांनी घर चालवलं. गरिबीसोबतच भारतीच्या दिसण्यावरून लोक तिची खिल्ली उडवायचे. लहान वयातच तिच्या जाडेपणावरून तिला टोमणे ऐकावे लागले. पण तिने अपमानाने तिच्या मनात ठाम निश्चय केला, आज किंवा उद्या ही लोक माझी खिल्ली उडवतील, पण एक दिवस मी यांच्या तोंडातून माझे नाव अभिमानाने घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मला स्वतःच काहीतरी करावं लागणार आणि मी ते करूनच दाखवणार. भारती शिक्षणात चांगली होती, पण तिचं मन नेहमी ड्रामा, अभिनय आणि मिमिक्रीमध्ये रमायचं. कॉलेजमध्ये तिने स्किट्स, डिबेट्स, थिएटरमध्ये भाग घेतला. तेव्हाच तिला जाणवलं की ती लोकांना हसवू शकते. तिचं आयुष्य बदललं तेव्हा जेव्हा तिने The Great Indian Laughter Challenge या शोमध्ये भाग घेतला. लोकांना वाटलं एक साधी दिसणारी थोडी जाडसर मुलगी काय कॉमेडी करणार, पण मंचावर आली ती वेगळं वादळ घेऊनच. भारतीने लल्ली हे कॅरेक्टर तयार केलं, ज्याने लोकांच्या मनात घर केलं. ती मंचावर येताच प्रेक्षक हसून लोटपोट व्हायचे. The great Indian laughter चॅलेंजमध्ये ती दुसऱ्या क्रमांकावर आली, पण खऱ्या अर्थाने तिचं आयुष्य बदललं. यानंतर तिने Comedy Circus, Comedy Nights, Jhalak Dikhla Jaa, India's Got Talent असे अनेक शो केले. भारतीचं वैशिष्ट्य असं की ती स्वतःवरच विनोद करायची, आपल्या शरीरावर, आपल्या परिस्थितीवर, पण तेवढ्याच आत्मविश्वासाने करायची. हाच आत्मविश्वास लोकांच्या मनात पोहोचला आणि भारती सगळ्यांच्याच मनात पोहोचली. भारती फक्त स्टँडअप कॉमेडियन राहिली नाही, तिने होस्टिंगमध्ये पण स्वतःचं नाव कमावलं. इंडियाज गॉट टॅलेंटपासून डान्स दिवानेपर्यंत तिने मोठ्या शोचं सूत्रसंचालन केलं. लोक तिला कॉमेडी क्वीन ऑफ इंडिया म्हणू लागले. भारतीने 2017मध्ये लेखक हर्ष लिंबाचिया सोबत लग्न केलं. दोघांनी मिळून अनेक शो केले, प्रोडक्शन हाऊस सुरू केले. 2022मध्ये दोघांना मुलगाही झाला आणि आज ती दुसऱ्या मुलासाठी पण सज्ज झाली आहे.
आताच तिने दुसऱ्या मुलाला देखील जन्म दिला आहे. तिचं कुटुंब तिच्यासाठी सर्वात मोठा आधार आहे. भारतीचं बालपण खूप कठीण गेलं. वडिलांचं छत्र हरपलं, गरिबी, लोकांचे टोमणे, समाजाचं हसणं, पण तिने प्रत्येक वेदनेला शक्तीत बदललं. आज ती करोडोंची मालक आहे, मोठमोठ्या शोची स्टार आहे आणि प्रेरणा आहे त्या प्रत्येकासाठी ज्यांना वाटतं आपण काही करू शकत नाही. पण तिने करून दाखवलंय ना, तेच सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. मित्रांनो, सौंदर्य, श्रीमंती, परिस्थिती हे सगळं तात्पुरतं असतं. खरं महत्त्वाचं असतं तुमचा आत्मविश्वास, तुमचं कौशल्य आणि तुमची मेहनत. Bharti Singhने दाखवून दिलं की आयुष्य कितीही कठीण असलं, तुम्ही लोकांना हसू शकत असाल, त्यांना आनंद देऊ शकत असाल, तर यश नक्की तुमच्या पायाशी येतं. हीच तिची खरी प्रेरणा आहे. त्यामुळे आपण कुणालाही किंवा स्वतःला सुद्धा कमजोर समजू नका, कारण कुणाचं नशीब केव्हा बदलेल हे त्याच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. तुम्हाला कॉमेडी क्वीनचा प्रवास कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका. आणि जर काही चूक झाली असेल तर माफ करा, कारण एक चुकीची माफी देखील जीवन बदलू शकते. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण स्वप्न बघत राहा, प्रयत्न करत राहा, कारण एक दिवस नक्की होईल रे हे वाक्य विसरू नका.